वकील संघाची वार्षिक निवडणूक सुरू झालेली असून निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट सुरेश गायकवाड हे काम पाहणार आहेत. तसेच निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी त्यांची एकूण 24 जणांची टीम सक्रिय असून मतदान यंत्रणा पार पाडण्यासाठी ही टीम सज्ज झालेली आहे. ही निवडणूक प्रक्रिया 29 एप्रिल रोजी पार पडणार असून 3 ते 15 एप्रिलपर्यंत फॉर्म भरून घेण्यात येऊन त्याची स्वीकृती केली जाणार आहे. तसेच त्या दिवशी संध्याकाळी मतमोजणी होणार आहे. 30 एप्रिल रोजी नवीन निवडून आलेल्या उमेदवाराचे पदग्रहण समारंभ पार पडणार आहे. या मतदानाविषयी अधिक माहिती ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी दिली. ते म्हणाले, निवडणूक खूप महत्त्वाची आहे, कारण आतापर्यंत मतदारांची संख्या मर्यादित होती, पण आता ती 1831 इतकी झाली असून गेल्या वर्षी फक्त 1467 इतके मतदार होते. यामध्ये आता एकूण 450 नवोदित वकिलांची भर पडलेली आहे. ही संख्या सातत्याने वाढत आहे. जवळजवळ या निवडणुकीमध्ये 4 पॅनलमध्ये निवडणूक रंगणार असून अतिशय चुरशीची व वेगळे रंग या निवडणुकीला प्राप्त होणार आहेत. ही निवडणूक 5 पदांसाठी घेतली जाणार आहे. यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव आणि खजिनदार या 5 पदांसाठी निवडणूक होणार आहे. सहसचिवपद महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले असून एकूणच मतदारांमध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. एकूण 450 महिला विधिज्ञांची नोंद झाली आहे. एकूण 3500 वकिलांची नोंद या बार असोसिएशनमध्ये असून जिल्हाभरात एकूण 7000 वकील कार्यरत आहेत. सोलापूर बार असोसिएशनला एक वेगळा लौकिक सद्यस्थितीत प्राप्त झाले असून 100 वर्षांच्या परंपरेमध्ये मोठमोठे बुद्धिमान वकील व न्यायमूर्ती या बार असोसिएशनमधून कार्य करून गेले आहेत. त्यामुळे आणखीनच या बार असोसिएशनचा लौकिक वाढला आहे. ही निवडणूक अतिशय लक्षवेधी ठरणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होत असल्याकारणाने यालाही एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. निवडणुकीसाठी 17 उमेदवारांची नोंद झाली असून 17 अर्जांची विक्री झाली आहे. ही निवडणूक अतिशय लोकशाहीची मूल्ये रुजवणारी व लोकशाही जिवंत ठेवणारी असणार आहे. या निवडणुकीत एकूण 4 पॅनल उतरणार आहेत आणि उमेदवारांची संख्याही भविष्यात वाढेल अशी अपेक्षा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी व्यक्त केली.
मी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, सोलापूर वकील संघाचा अध्यक्ष तथा निवडणूक निर्णय अधिकारी. आज निवडणूक प्रक्रियेला आमच्या वकील संघाच्या सुरुवात झालेली आहे. निवडणुकीची घोषणा आम्ही यापूर्वीच केलेली आहे. 3 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत एप्रिलच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज सादर करण्यासाठी निर्धारित वेळ आम्ही दिलेली आहे. या वेळेत सुट्टीचे दिवस वगळून इतर वेळी कामकाजाच्या दिवशी निर्धारित वेळेत हे निवडणुकीचे फॉर्म उमेदवारीसाठीचे स्वीकारले जाणार आहेत आणि त्याची विक्री देखील होणार आहे. सोलापूर वकील संघाची ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. राज्यभरात अनेक विधिज्ञ संघ, वकील संघ आहेत. त्याच्यामध्ये नावारूपाला आलेला पुणे मुंबईनंतरचा, कोल्हापूरनंतरचा, औरंगाबादनंतरचा सगळ्यात मोठा आणि चांगला बार, लौकिक प्राप्त बार म्हणून सोलापूर वकील संघाची ओळख आहे. या वकील संघातून अनेक न्यायमूर्ती घडले. हायकोर्ट असतील, सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश उदय लळित याच सोलापूरचे सुपुत्र आहेत. याच मायभूमीतून अनेक न्यायमूर्ती घडले, अनेक चांगले विधिज्ञ घडले. अशी ही उज्ज्वल परंपरा असणारा हा वकील संघ दरवर्षी ह्या वकील संघाची निवडणूक होत असते. सध्या आमच्या नोंदणी रजिस्टरला जवळजवळ 3500 वकिलांची नोंदणी झालेली आहे. त्यापैकी प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट म्हणजे जे नियमित वकिली व्यवसाय करतात असे सर्वसाधारणपणे 1850 वकील आहेत. आज आम्ही ज्यावेळी मतदार यादी ची प्रक्रिया पूर्ण करत होतो त्यावेळी 1831 वकील जे नियमित प्रॅक्टिस करणारे आहेत त्यांनी आपला अपडेट करून घेतलं आणि त्यांचं मतदार यादीत नाव देखील आलेलं आहे. म्हणजे यावर्षी मतदानाचा अधिकार बजावणाऱ्या वकिलांची संख्या 1831 इतकी आहे. आता कालच्या 3 एप्रिलपासून वकील संघाची निवडणुकीची.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.